टीईटीचा फॉर्म भरताय आणि कन्फ्युजन आहे की टीईटी मध्ये पेपर 2 निवडू तर कोणता निवडू, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच टीईटी 2024च्या अनुषंगाने तुमची फॉर्म भरण्याची सध्या लगबग चालू आहे आणि या लगबगीमध्ये तुमचा वारंवार एक प्रश्न आमच्या समोर आला आहे की पेपर 2 निवडत असताना नेमकं गणित व विज्ञान घेऊ की सामाजिक शास्त्र घेऊ. आणि याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की नेमकं पेपर 2 निवडत असताना तुम्ही गणित विज्ञान कधी घेऊ शकता आणि सामाजिक शास्त्र कधी घेऊ शकता. तर चला तर सुरुवात करूया. तर मित्रांनो, महत्वाचा मुद्दा असा की आपण सगळ्यात पहिले समजून घेऊ की शिक्षक पात्रता परीक्षा देत असताना तुम्हाला 2 पेपर आहे. पहिला पेपर जो पहिली ते पाचवी साठी ज्याला परिसर अभ्यास म्हणतो 30 मार्कांसाठी विचारला जातो आणि पेपर 1 जो आहे तर हा कोण देऊ शकतं, तर ज्यांचं एज्युकेशन 12वी प्लस D.Ed झालेलं आहे, म्हणजे डिप्लोमा इन एज्युकेशन झालेलं आहे, असे विद्यार्थी मित्र परिसर अभ्यास अर्थातच 1 ते 5चा पेपर जो येतो तो देऊ शकतात. दुसरा महत्वाचा मुद्दा की पेपर 2 जो की सामाजिक शास्त्र 60 गुणांसाठी असतो, याला ऑप्शनल असतो तो कोणता, तर 60 गुणांसाठी सामाजिक शास्त्र ऑप्शनल गणित आणि विज्ञान. मुद्दा आपला हाच आहे, प्रश्न आपला हाच आहे की मी गणित व विज्ञान घेऊ की सामाजिक शास्त्र घेऊ, कारण इथं 60 प्रश्न 60 गुण आपल्यासाठी असतात. आता हे 6वी ते 8वी साठीचा जो दुसरा पेपर आहे हे कोण देऊ शकतात ते आपण समजून घेऊ. तर बघा, हे देऊ शकतात ज्यांचं D.Ed आणि ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ज्यांचा डिप्लोमा झाला एज्युकेशन मध्ये, त्यानंतर ग्रॅज्युएशन झालंय, ते पेपर 2 देऊ शकतात. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, ज्यांचं B.Ed झालेलं आहे म्हणजे बॅचलर इन एज्युकेशन झालंय, अर्थातच डिग्री ज्याची आहे त्याला डायरेक्ट पेपर 2 जो येतो तो देता येतो. आता येतो सर्वात महत्वाचा प्रश्न, तो म्हणजे हा पेपर 2 देत असताना मी कोणता निवडू, मला कोणता निवडता येईल. तर बघा, गणित व विज्ञान की सामाजिक शास्त्र. तर शिक्षक मित्रांनो, इथं महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, जर तुम्ही पेपर 2 निवडताय, फॉर्म भरताय पेपर 2 साठी आणि पेपर 2 साठी जर तुम्हाला गणित व विज्ञान हा घटक निवडायचा आहे तर त्यासाठी क्वालिफिकेशन क्रायटेरिया इथं समजून घ्या. ज्यांचं ग्रॅज्युएशन हे सायन्स फॅकल्टीमधून झालेलं आहे, कुठून झालंय, सायन्समधून, ज्यांचं ग्रॅज्युएशन जे सायन्समधून झाले असे गणित आणि विज्ञानसाठी त्याची निवड जी तर ती करू शकतात. आणि ज्यांचं एज्युकेशन ग्रॅज्युएशन लेवलचं हे आर्ट्स म्हणजेच कला माध्यमातून झाले असे विद्यार्थी मित्र सामाजिक शास्त्र हा घटक निवडू शकतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र या घटकांवरती प्रश्न जे तर ते असतात. याच्यामध्ये हे ऑप्शनल असल्या कारणाने तुम्ही जर गणित व विज्ञान निवडलं म्हणजे तुमचं जर बॅकग्राऊंड सायन्स आहे तर तुम्हाला 60 प्रश्नांसाठी 60 गुणांसाठी गणित आणि विज्ञान हे 30-30 मार्काचे विचारले जातात. आणि जर तुमचं आर्ट बॅकग्राऊंड असेल तर सामाजिक शास्त्र डायरेक्ट 60 प्रश्न तुम्हाला या 4 विषयांवरती, ज्याचा आपण पुन्हा उल्लेख करूया, भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र याच्यावरती तुम्हाला 60 प्रश्न जे तर ते विचारले जातात. होपसो तुम्हाला हा मुद्दा समजला असेल की पेपर 2 निवडताना नेमकं गणित व विज्ञान कशासाठी आणि सामाजिक शास्त्र कशासाठी, तुमच्या क्वालिफिकेशन क्रायटेरियावरती त्या गोष्टी डिपेंड आहे. आणि मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षेची मला माहिती आहे तुम्ही सर्व जोरात तयारी करत आहात आणि या तयारीमध्ये ignite academy नेहमी तुमच्या सोबत आहे. इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आतापर्यंतची सर्वात मोठी ऑफर आहे कोणती, तर ही सर्वात मोठी ऑफर 1355 प्लस GST charges मध्ये तुम्ही एक स्पेशल पेपर घेऊ शकता. 50% सूट जी तर आपण याच्यामध्ये देत आहोत. महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम 24/7 तुमच्या सोबत आहे. आणि महत्वाचा मुद्दा, आपण पूर्णपणे जो काही एक्झाम पॅटर्न आहे त्याच पॅटर्ननुसार बॅचेसमध्ये शिकवतो. कोणी इंटरेस्टेड असाल तर तुम्ही ही live plus recorded batch join करू शकता. अधिक माहितीसाठी आमच्या दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर होपसो तुम्हाला सेशन समजलं असेल. आपण भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. धन्यवाद.